नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज सोलापूर येथे एकूण दोनशे पन्नास प्लस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला एक हजार सातशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर मोठा कांदा एक हजार पाचशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांद्याला एक हजार तीनशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर गोल्टा कांदा एक हजार शंभर रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. गोल्टी कांद्याला आठशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. तर चिंगळी कांदे चारशे रुपयांपासून सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि सरासरी कांदा पाचशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.